वनविभागाची ढिसाळ कारवाई. जळगाव जामोद परिसरात बनावट कागदपत्रांच्या आधारे अवैध लाकूड वाहतूक उघड, तरीही जबाबदार अधिकारी व स्वामींवर कारवाईचा अभाव. जळगाव जामोद वनपरिक्षेत्रात अवैध वृक्षतोड व लाकूड वाहतुकीचे प्रकार दिवसेंदिवस उघड होत असताना देखील संबंधित वनपाल व स्वामींवर अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. 16 जुलै रोजी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मोताळा वनपरिक्षेत्रातील वाघजाळ फाट्यावर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी MH 28 BB 2383 क्रमांकाची बोलेरो पिकअप थांबवून तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कट साईज लाकडाची वाहतूक होत असल्याचे आढळून आले. तपासणी दरम्यान पिकअपमध्ये कोरडा नीम, वल्ला आंबा, वल्ला बेरडा यासारख्या झाडांचे लाकूड आढळले. विशेष म्हणजे या लाकडांची वाहतूक करण्यासाठी कोणताही अधिकृत परवाना नव्हता. केवळ बिस्मिल्ला स्वामींच्या बिलावर वनपाल PN Jadhav यांची शिक्कामोर्तब कागदपत्रे आढळून आली. वन विभागाने जरी त्या दिवशी गाडी ताब्यात घेतली व वन गुन्हा जारी केला असला तरी अवघ्या काही तासातच पिकअप वाहनाची तात्काळ सुटका करण्यात आली. यामागे संबंधित अधिकारी आणि स्वामी मालकांमध्ये संगनमत झाल्याची जोरदार चर्चा सध्या मोताळा परिसरात सुरू आहे. यावरून प्रश्न निर्माण होतो की गुन्हाही नोंदवला, लाकूड जप्त झालंय, तरी दोषींना मोकळं सोडलं का? अद्याप स्वामींवर कोणतीही कारवाई का नाही? एवढंच नव्हे तर जळगाव जामोद परिसरातील स्वामींमध्ये सापडलेल्या मोठ्या प्रमाणातील अवैध लाकडावर देखील मोबाईल रेकॉर्डिंगद्वारे छापा टाकण्यात आला होता, पण ती लाकूड अजूनही प्रशासनाच्या ताब्यात जमा का नाही झाले? सध्या परिसरात जनतेमध्ये प्रश्न निर्माण होत आहे. वन विभागाच वृक्षतोड माफियांना पाठीशी घालत आहे का? वनपाल व परिक्षेत्र अधिकाऱ्यांचे स्वामी मालकांशी संगनमत आहे का? वनसंरक्षक या गंभीर बाबींकडे लक्ष देतील का? कारवाई कधी आणि केव्हा होणार? या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई होण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. अन्यथा जनतेचा व काही सामाजिक कार्यकर्त्यांकडून संयम सुटल्यास वन विभागाविरोधात तीव्र आंदोलन उभे राहण्याची शक्यता नाकारता येत नाही.